श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक ३५०. उपशम प्रकरण, विरोचन आख्यान, सर्ग २५. बली मनाशी म्हणाला, माझ्या सुविचारी पित्याने मला असा जो उपदेशपूर्वी केला होता, त्याचे मला ह्यावेळी स्मरण झाले, हे माझे महत् भाग्यच समजले पाहिजे. कारण त्यामुळे मी आता जागृत झालो आहे व माझ्या डोळ्यात योग्य अंजन पडले आहे. त्यावेळी माझ्या मनात जे विषय वैराग्य बाणले नव्हते, ते आता बाणले असून मी आता अमृताप्रमाणे शीतल आणि स्वच्छ अशा शमसुखात प्रवेश करीत आहे. पुनः पुन्हा आशेच्या नादी लागणे, पुनः पुन्हा द्रव्यार्जन करणे, पुनः पुन्हा कांतेची मनधरणी करणे या गोष्टींचा मला अगदी वीट आला आहे. आहाहा! ज्या शमभूमीमध्ये मी आता प्रवेश करणार आहे, ती किती रम्य व शीतल आहे. शांतिगुणामध्ये सर्व सुखदुःख दृष्टी शांत होतात. माझा सर्व ताप शांत झाला आहे. मला अनिर्वचनीय असे सुख प्राप्त झाले आहे व मी जणू चंद्रबिंबातच प्रवेश केला आहे की काय असे मला वाटत आहे. अरे रे, आजपर्यंत मी भोगोत्कंठित होऊन मनोवेगाने किती देशांमध्ये वणवण फिरत राहिलो, वणवण करीत फिरलो आणि शरीराला किती क्लेश दिले. वैभव संपादन करणे हे निःसंशय कष्टप्रद आहे. शरीर मग ते माझे असो किंवा स्त्रीचे असो, अस्थिमांसमयच आहे ना. परंतु आपल्या स्त्रीला आलिंगन देण्यात आणि तिचा उपभोग घेण्यात मी आजपर्यंत केवढी धन्यता मानित होतो. परंतु हा सर्व केवळ मोहविलास आहे हे माझ्या आता पूर्णपणे लक्षात आले आहे. मी जगातील वैभवाची सीमा पाहिली, निष्कंटक राज्यादी सुखांचा उपभोग घेतला आणि समस्त भूतमात्रांना स्वपराक्रमाने आपल्या अधीन केले. तथापि त्यापासून कोणत्या शाश्वत सुखाचा लाभ झाला? ह्या लोकी राहा, नागलोकात जा की परलोकात जा, पुन्हा पुन्हा तेच तेच भोग भोगायचे. भोगात अपूर्वता अशी कोठेच नाही. यास्तव सर्व दृश्य विषयांचा त्याग करून मी आता आत्मस्वरूपाच्या पूर्णानंदात स्थिर होतो म्हणजे झाले. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही लोकी स्त्रिया, रत्ने वगैरे जे जे विषय सारभूत वाटतात ते ते सर्व नश्वर असल्यामुळे निःसंशय असार आहेत. या तुच्छ जगताचा लोभ धरून एखाद्या बालिश मनुष्याप्रमाणे मी दीर्घकाळ देवांबरोबर विनाकारण संघर्ष केला.
केवळ मनानेच निर्माण केलेल्या ह्या जगाच्या अधिपत्यरूपी महाव्याधीला जवळ करून मला काय साधायचे आहे? महात्म्यांच्या ठाई विषयांचा अनुराग कोठून असणार? पण दुर्दैवाने मी इतके दिवस अनर्थालाच अर्थ मानून कवटाळीत होतो आणि अज्ञानरूपी मदिरेच्या धुंदीत आपल्याच मरणाला कारणीभूत ठरणाऱ्या विषयांचे सेवन करण्यात गढून गेलो होतो. चंचल अशा तृष्णेच्या नादी लागून म्या मूढाने आपल्या पश्चात्तापाच्या अभिवृद्धीकरिता या त्रिभुवनात कोणती पातकी कर्मे करण्याचे बाकी ठेवले आहे? परंतु आता गत गोष्टींबद्दल शोक करण्यात काहीच अर्थ नाही. सांप्रत मोहाची चिकित्सा करून मनुष्य जन्माचे साफल्य कसे होईल याचाच विचार करणे युक्त आहे. ज्याप्रमाणे क्षीरसमुद्राचे मंथन करता करता अखेरीस अमृताची प्राप्ती झाली, त्याप्रमाणे अपरिमित अशा ब्रह्मस्वरूपाशी तादात्म्य पाहून मी केव्हा एकदाचा पूर्णानंदात निमग्न होतो असे मला झाले आहे. यास्तव हा प्रपंच म्हणजे काय, अहम प्रत्ययाने जाणले जाणारे जीवतत्व काय आहे वगैरे गोष्टींचे ज्ञान ज्या आत्मदर्शनाने होते त्याच्या प्राप्तीचा उपाय गुरुवर्य शुक्राचार्यांना विचारून मी आपल्या अज्ञानाचे निवारण करतो म्हणजे झाले. स्वतः योग संसिद्ध असून शिष्यांवर अनुग्रह करण्यास उद्युक्त असलेल्या शुक्राचार्यांच्या उपदेशाचे ग्रहण करून व त्याचा दृढ अभ्यास करून त्या अनंत वैभव संपन्न असलेल्या आत्म्याच्या ठाई तद्रूप होऊन राहतो. कारण महात्म्यांची अर्थपूर्ण उपदेशवाणी केव्हाही विफल होत नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.